खाली पांजरीत. बस झालं. हे आहे बघा. ये, जवळ येऊन घे. वाव. आले बघा. हा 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 चिंगरू. वाव. हे बघा कसं दूध पित आहे ते. दोन्ही दूध पित आहेत. आईची माया आहे बघा. आईने दोघी बच्चांना जवळ घेतलेला आहे. छान छान आहे, लय भारी. कट कर थोडं. काही वस्तू बनवल्या जातात, त्यामध्ये घोंगडी वगैरे आणि असं निळा निळा टपकावा दिलेला आहे त्यावर. खूप भारी आहे आणि खूपच छान. आणि ही जी मेंढरं आहेत हीच खरं शेतकऱ्याची संपत्ती लक्ष्मी आहे. आणि या बकऱ्या, या मेंढ्या, गाय, बैल हे पशुधन आहे. आणि या पशुधनापासूनच आपल्याला जे शेतीसाठी खत मिळतं, सकाळी सकाळी चहा घेतो, या चहामध्ये टाकण्यासाठी दूध मिळतं आणि खूप छान छान आहे. ही जी हिरवीगार वनस्पती आहे हीच त्यांचं अन्न आहे. त्यामुळे निसर्ग जर का पडला तर छान छान वनस्पती त्यांना खायला भेटते. आपण बघू शकतो सुईबाबूळ आहे, तिथे ते पाला खात आहेत मेंढर. आणि मागे आधी खेळतोय बघा बकरी बरोबर. मागे दाखव ना खाली हळू कट कट करू.
हैया. सर. सर.
फोटो बी साईडला तितकं ठेवलं का? वाव वाव, हे एकदम भारी वाटतं. छान छान, लय भारी. सर्व बघतायत मेंढ्या माझ्याकडे. कोण आले? हा आवाज दे आवाज. ओ कसा आवाज काढता तुम्ही? बोला बोला बोला. हा <laughs> असं ना डोळे बघून माझ्याकडे बघतायत सर्व. हा सागर किनारे तिकडे चल, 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 चल. घाबरते बघा, घाबरते बघा मेंढा. <laughs> वाव, चला बाय, निघू आता.